श्री स्वामी समर्थ. तर आज आहे पौर्णिमा, दुसरा गुरुवार. व्लॉग लेट एडिट करते. त्यानंतर सगळं क्लिनिंग करून ठेवलेलं, पूजेचं साहित्य, त्याचबरोबर फुलं एवढी लागतात मला, म्हणजे हार बनवून ठेवलेले, देवघर वगैरे क्लीन करून घेतलेलं आणि मांडणीची तयारी चालू होती पूजेच्या. दारामध्ये सुंदर रांगोळी काढून घेतलेली अशा प्रकारे आणि दाराच्या वर माझं गणपती बाप्पा आणि मारुतीराय आहे, त्यांनासुद्धा पूजा करून घेतली. मस्तपैकी देवघरापुढे रांगोळी काढली. त्यानंतर हा बघा कशाला उठलेला देवाला माहिती. तेरा क्या करू मैं. सकाळी सकाळी लवकर उठले, माझं सगळं आवरलं आणि मी आता पूजेला लागते. तर हा उठला, मग श्रियाला खेळायला दिलं आणि मी पूजा करायला घेतली. आज तीन पूजा करायच्या होत्या, अन्नपूर्णा मातेची, दत्त जयंतीची, त्यानंतर आपली रेग्युलर मार्गशीर्ष गुरुवार. पहिले मी महालक्ष्मी मातेची मांडणी करून घेतली. छान तिला मांडलं वगैरे व्यवस्थित असं, म्हणजे आपण जी दर गुरुवारी जी पूजा करतो, कलश स्थापना, वस्त्र वगैरे घालतो. आज ना पौर्णिमा होती म्हणून सफेद वस्त्र, हे गेल्या वर्षी वस्त्र शिवलेले मी तेच घातले आणि अशा प्रकारे छान स्थापन वगैरे करून घेतलं. आणि बाजूला स्वामींना आणि दत्तगुरूंना मांडायचं होतं, ते तिथेसुद्धा पूजा मांडून घेतली. अशा प्रकारे हे मुखवटा सजवून घेतला मी. त्यानंतर पानं फुलं सगळं वाहून अशा प्रकारे देवीची सजावट करून घेतली. हे करताना खूप वेळ जातो, हे असं पाहिजे तसं पाहिजे, काढते लावते, सगळं चालू असतं. दाखवताना तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते मात्र, कारण का एवढं सगळं दाखवायला जमणार नाही तीन मिनिटामध्ये. छान सगळं सजवून घेतल्यावर सगळ्यात अगोदर मी किचनमध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करून घेतली. ह्याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे अगोदर. त्यानंतर मग दत्तगुरू माऊलींची पूजा करायला सुरुवात केली. इथे सगळी मांडणी केलेली, कुंचम सेवा सगळंच करायचं होतं. मग अभिषेक वगैरे केला छान असा आणि त्यानंतर मग मांडणी करून घेतली दत्तगुरू माऊलींची, स्वामींची आणि त्यानंतर महालक्ष्मी मातेची पूजा, अभिषेक करायला घेतलं. इथे महालक्ष्मी मातेची पूजा छान अशी आज पौर्णिमा होती, मग अभिषेक, कुंकुमार्चन सगळा विधी होणार होता. तर सगळं विधी व्यवस्थित केलं. छान पुन्हा स्वच्छ आंघोळ घातली आणि मग स्थापना करून घेतली. कुंचम सेवा, सगळी सेवा पौर्णिमेची जी मी दर पौर्णिमेला करते ना ती करून घेतली. नैवेद्य वगैरे दाखवलं आणि मग महत्त्वाचं म्हणजे आरतीची तयारी केली आणि मग पोथी वाचन करून घेतलं. तर ही सकाळची सेवा मी केलेली. तर पोथी वगैरे वाचून झाल्यावर आरती करून घेतली देवीची आणि अशी माझी सकाळची पूजा. श्रियाला थोडा वेळ दिला कारण का तो मस्तीच करत होता तोपर्यंत. त्यानंतर मग संध्याकाळी पायनॅपल शिरा बनवला, याचा ब्लॉग अगोदर टाकलेला आहे मी. त्यानंतर आम्ही आरती केली आणि मग नैवेद्य दाखवला आणि ब्लॉग इथे एंड करते. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.